नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत बीज प्रक्रिया कोणकोणत्या औषधाची करावी, त्याचबरोबर कशा पद्धतीने करावी आणि कोणकोणत्या रोगासाठी जे आहे ते बीज प्रक्रिया आपण केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक असो तुमचं किंवा चना असो किंवा तूर असो किंवा कपाशी असो, आजच्या या काळामध्ये बीज प्रक्रिया करणे शेतकरी मित्रांनो आपल्याला खूप गरजेचं झालेलं आहे. ज्यामध्ये आपण सोयाबीनचा जर विचार केला तर त्यामध्ये तुमचं खोडकूज असेल, मुळकूज असेल, खोडमाशी असेल किंवा जो सोयाबीनचा पिवळेपणा येतो किंवा तूर पिकामध्ये तूर उधळण्याचा प्रकार असतो किंवा त्यामध्ये उधळी असेल, तुमची हुमणी अळी असेल, हे ज्यावेळेस तुमच्या पिकाला लागते त्यावेळेस तुमचं संपूर्ण जे पीक आहे ते त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बाद होते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला कोणत्या औषधाची बीज प्रक्रिया करावी तर ते शेतकरी मित्रांनो केमले ॲग्रीटेकचं बुलडर नावाचं जे प्रोडक्ट आहे ते मार्केटमध्ये यावर्षी आलेलं आहे, ज्यामध्ये पाराक्लोस्ट्रॉबिन साडेतीन पर्सेंट, त्याचबरोबर थायराम पंधरा पर्सेंट आणि क्लोथिनिडिन जे डेंटासूचं कंटेंट आहे, तुम्ही डेंटासू जर मार्केटमध्ये याआधी ऐकलंच असेल, त्याचं जे कंटेंट आहे क्लोथिनिडिन हे साडेबावीस टक्के एकाच बॉटलमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला तीन कंटेंट कंपनीने आयात केलेलं आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जो डोस आहे हे तुम्हाला बीज प्रक्रियेसाठी एका किलोला दोन मिली या प्रमाणात घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, औषध लावत असताना आपल्याला गोणपाटाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला बीज प्रक्रिया करायची आहे तर एक आपण तीस किलो सोयाबीनचं जर उदाहरण पकडलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास ते साठ मिली बुलडोर ते त्या ठिकाणी ठिकाणी लावावं लागेल. त्याचबरोबर ऐंशी ते नव्वद मिली तुम्हाला त्या ठिकाणी पाणी घ्यावं लागेल. हे दोन्ही द्रावण मिक्स करून थोडं थोडं आपल्या जे तीस किलो बियाणं आहे त्यामध्ये टाकत जायचं आणि गोणपाटामध्ये त्याला हलवून तुम्हाला शेतकरी मित्रांनो जे आहे ते बीज प्रक्रिया करायची आहे आणि एक दोन अडीच तीन सात तासासाठी तुम्हाला ते जे सोयाबीन आहे ते वाळू घालायचं आहे आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी किंवा तुम्ही आठ दिवसानंतर जरी पेरणी केली तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, बुलडोर जे औषध आहे हे तीन घटकांचा एक समूह एका बॉटलमध्ये कंपनीने पॅक करून दिलेला आहे. त्यामध्ये जे त्याचे जे रिझल्ट आहे हे तुम्हाला हुमणी असेल, वाळवी असेल, उधळी असेल किंवा तुमची खोड खोडकूज असेल, मुळकूज असेल किंवा सोयाबीनमध्ये पिवळेपणा असेल, हा शेतकरी मित्रांनो कधीच येणार नाही. म्हणजे त्याचं जर आपण एक विशेषतः जर वैशिष्ट्य जर विचार केले तर त्या त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या ठिकाणी दाणा जमिनीत पडला त्या दाण्यापासून जवळपास दीड ते दोन इंचापर्यंत सर्कल तयार करते ते औषध आणि त्या त्या सर्कलमध्ये दोन ते अडीच महिन्यापर्यंत कोणत्याही प्रकारची बुरशी किंवा कोणत्याही प्रकारची कीड असो हे तुमच्या झाडापर्यंत किंवा पिकापर्यंत पोहोचू देत नाही. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी बुलडोजर तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच वापर केला पाहिजे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.